सोनेरी पहाट न्यूज नेटवर्क, एक पाऊल अंधारातून प्रकाशाकडे.
आदिवासी समाज बांधवांचा उमरखेड येथे आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा. संपादक तुकाराम उमरे. उमरखेड व महागाव तालुक्यातील आदिवासी बांधवांनी काही प्रमुख मागण्या घेऊन आरक्षण बचाव मोर्चा काढला होता. आदिवासी समाजामध्ये इतर समाजाची होणारी घुसखोरी पाहता धनगरी जात आहे जमात नाही, त्यामुळे त्यांना आदिवासी यांचे कुठलेही संविधानिक अधिकार देऊ नये. सुप्रीम कोर्टाने धनगर हे अनुसूचित जमातीच्या कुठल्याही निकषात बसत नाही असे प स्पष्ट केलेले असताना अभ्यास घटकाची निर्मिती असंवैधानिक आहे. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सच्या अहवालानुसार धनगर हे आदिवासी नाहीत हे सिद्ध झालेले आहे. तो अहवाल चर्चेसाठी विधिमंडळात ठेवण्यात यावा. माननीय मुख्यमंत्री महोदयांना धनगड व धनगर एकच आहे यासाठी नेमलेली समिती रद्द करावी. महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यातील सतरा गावातील पेसा भरती तात्काळ करावी. अनुसूचित जमातीतील रिक्त असलेले बारा हजार पाचशे पदे भरावी. आदिवासी विभागांतर्गत देण्यात येणारा मासिक भत्ता हजार रुपये डी बी टी ऐवजी पाच हजार रुपये करण्यात यावा. महात्मा रावण हे आदिवासीचे दैवत असल्यामुळे त्यांचे दहन करण्यात येऊ नये. दहन करणाऱ्यावर फौजदारी कारवाई करावी. जुलै दोन हजार सतराच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्मितीची तात्काळ अंमलबजावणी करावी. जात वैधता प्रमाणपत्र अवैध असल्यास त्या व्यक्तीवर सन तेरा दोन हजार कायद्यातील तरतुदीनुसार फौजदारी गुन्हा दाखल करावा. पैनगंगा अभयारण्यातील गावातील जमिनीची वाटणीपत्र कॅम्प घेऊन तात्काळ करण्यात यावे. महामानव बिरसा मुंडा यांच्या स्मारकासाठी उमरखेड शहरात जागा उपलब्ध करून द्यावी. घुसखोरी करणाऱ्या बोगस आदिवासींना संरक्षण न देता थेट कारवाई करावी. पैनगंगा अभयारण्यातील
रस्ते पक्के व मजबूत.
बांधून देण्यात यावे. यासाठी उमरखेड व महागाव तालुक्यातील आदिवासी बांधवांनी आरक्षण मोर्चा काढला होता. यावेळी आदिवासी समाज बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहून मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. या आंदोलनाची दखल सरकारने न घेतल्यास याहीपेक्षा अधिक तीव्र आंदोलन करू असा इशारा मोर्चातील आदिवासी बांधवांकडून थेट महाराष्ट्र सरकारला दिला आहे.